नमस्कार, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family YouTube चॅनलवर. आणि आज पुन्हा आम्ही चाललो फिरायला. पुन्हा नाही पण चाललो बाहेर, कारण नवरात्रीचा आमचा रिच्युअल, आम्ही दरवर्षी जातो कोल्हापूरला. आज पण आम्ही कोल्हापूरला जाणार आहोत आणि तिथल्याच काही ठिकाणी अजून फिरणार आहोत, ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. प्लीज बघत राहा. निघालोत आणि इथं बघा गाडीची साफसफाई चालू आहे. गाडी थांबून म्हणजे विचार करा काय लेवल, काय ऑब्सेशन असेल माणसाचा गाडीला. आम्ही ऑन the way आहोत पण गाडी घेतली साईडला आणि गाडी पुसत बसले. गॉड नो, काय नाही, कोणाचा वेट वेट नाही करत आहे. यांना गाडी पुसायची होती म्हणून गाडी स्पेशली त्या कामासाठी थांबवली माणसांनी. आणि टाइम बघा काय झालंय. एखादा माणूस निघला तर बाबा एक थांबल्यावर पुसू नाही, गाडी बाजूला घ्या ना, पहिला पुसा नंतर. ऑब्सेशन. काय बघतो प्रियांश मला? ये मागे ये ये. पितांश कोणी दिला? कोणी दिला तुला खाऊ? खाऊ कोणी दिला? चाचीनी. कोणी दिला? खा. हा मग तुम्ही हेल्थ शोधताय. हा जरासा स्टॉप घेतलाय थोडासा खादडायला. फिरून फिरून इथं आलो. पाण्याची बॉटल खाऊ काय घेता?
एक पाणी बॉटल, एक साधा थंडा.
आम्ही आता कॉफी ब्रेक घेतलाय सगळ्यांनी. बघा यांचा कॉफी ब्रेक चालू आहे, त्या दोघींचा पण. माझा हिरो पुढे बसलाय. हाय कर मी तू. तुम्ही काय घेतला हातान? हातान काय? तू पियायचा नाही, गंध आहे तो. ची. यांची बघा काय मस्ती चालली.
दादू
हिला आता मम्मी पाहिजे, मगाशी डॅडी पाहिजे होता, आता डॅडी जवळ गेली तर मम्मी पाहिजे.
वरती बघते ना.
काय तमाशा घातला ना दोन पोरावी ना. ह्यो एक तिकडं. मितांश हाय कर.
बाय.
पडले बाहेर. चाललो आता मॅकडॉनल्डमध्ये. टाईम झाला, कंटाळा आला गाडीत बसून, जरा फ्रेशन अप व्हायसाठी आलेलो मॅकडॉनल्डमध्ये. थोडा हॉल्ट केला, आता निघतो.
सातारा सिटीत पोहोचलो, जरासा ब्रेक घ्यायला मॅकडॉनल्डला आलो. हा, आणि फ्रेशन अप झालो, आता बरं वाटतंय. पोरं पण वैतागलेली नुसतं गाडीन बसून.
भूक लागली, दे त्याला काय खायला ना, जेवणानंतर परत मग असं का? असं करा तर.
चला कोल्हापूरला जाऊ आता.
नाही, आम्ही चाललो महाबळेश्वर.
नाही नाही, मला कोल्हापूरला जायचं.
आम्हाला महाबळेश्वर पडतो, आम्हाला महाबळेश्वर पडतं.
मला इथं कुठेतरी उतरवा.
डायरेक्ट तुम्ही ईशा चालत गेली ना.
इथे आम्ही कोल्हापूरच्या आसपास कोल्हापुरी जेवणाची थाली घेतली, मटण थाली. सगळे जेवायला बसलोत आम्ही. यांना मी सांगत होते शूट करा म्हणून, मी वैतागलेली अक्षरशः. इथे भाऊ सांगतात कसल्या थाल्या आहेत. ॲक्च्युली आम्ही मटण थाल्या घेतलेल्या 4 आणि कोल्हापुरी जेवण होतं, खूप झणझणीत आणि मस्त. मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही तयार झालो आहे आणि निघू आता मंदिराचे दर्शन घ्यायसाठी महालक्ष्मीचं. काल रात्री लेट आलो म्हणून जास्त काही शूट करायला भेटलं नाही, पण आता दाखवू काय करतोय काय नाही. काय चाललंय तुमच्या दोघांचा जुंबू चिकू?
ओ ओ ओ.
मितांश काय चाललंय?
खाऊ.
मितांश गुड मॉर्निंग बोल.
नो.
का तुझी गुड मॉर्निंग नाही झाली वाटतं?
गुड गुड खाऊ नाही, पहिले बोल गुड गुड बोल गुड.
चला आता फ्रेश होऊन आम्ही तर चाललो देवीच्या दर्शनाला आणि आता दाखवतो पुढे आम्ही काय करू काय नाही ते, देवीचं दर्शन कसं होतंय ते वगैरे मी तुम्हाला दाखवतो. पुढे पुढे निघाले, आपल्या आपल्या पोरांना घेऊन निघाले. चाललो मंदिराला दर्शन करायला. हे मंदिराची जुनी कमानी आहे, सगळ्यात फ्रंट कमानी. चलो पटापट. ही बघा आकी भरून चालले.
नवस नाही आमचा नवस 25-26 ला आहे.
अच्छा, सांगितलेली आहे तुम्हाला तारीख, तुम्ही या कॉन्टॅक्ट करा विकी पाटीलला. गर्दी तर आहे, एवढी नाही, नाही तर पूर्ण या लाईन्स अशा त्या भरलेल्या असतात. देवीसाठी कमाल. मी त्यांच्या कसं धावतोय, मज्जा आले त्याला, धावायला जागा भेटले तर. हे हाय हाय.
तू बाप्पा करते.
हा इथे एक तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. मंदिर परिसरातच, कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिर परिसरात आहे हा मंदिर. छान आहे आणि ते मस्त डेकोरेशन पण केलं होतं. तुम्हाला बघताच येईल, नारायणी नमस्तू असं वगैरे लिहिलं आहे. मुख्य दरवाजा, दक्षिण दरवाजा असे दरवाजे आहेत. भरपूर गर्दी होती आणि तरी आम्हाला मला वाटतं 2 तास लागले असतील दर्शनाला. आणि इथून निघालो आम्ही. आता चला नाश्ता करूया. थोडा फोटोशूट केला आणि मग नाश्त्यासाठी पुढे निघालो. ब्रेकफास्ट करायला बसलो आम्ही. तू काय खाताय?
आप्पे वड.
आप्पे ते.
वड.
भाऊ, तुम्ही काय खाता? आप्पे. आप्पे. कोल्हापूरचे फेमस लेडीचे स्टॉल लावतात सकाळी, तिथे आम्ही आप्पे खायला घेतलो आणि थालीपीठचे ऑर्डर दिलेत आणि मस्त टेस्टी आहेत. मितू, तू काय खाते? मितू काय खाते?
गेम खेळतोय पहिला, मग खातोय.
काय?
फुटी सांग, फुटी दाखव, दाखव कॅमेऱ्यात दाखव. फुटी फुटी खोल खोल. जेवणासाठी थांबलोय हॉटेल जलसागरला. बघू आता यांचा फूड कसा आहे. हा, भूक तर लागले, भरपूर टाइम झाला. आता पोहोचू आम्ही अर्धा एक तासात महाबळेश्वरला पोहोचू. भेटूया महाबळेश्वरला. आमच्या वहिनीला जाम भूक लागलेली आहे, ते पटापट खात आहेत.
वाढला पण सुरुवात.
हा देता.
ए, तुला काय पाहिजे?
रोटी आहे, रोटी.
मटणाची.
त्याला होल पारल्या रोटीला.
मी हात धुवून येते जरा. अगं, ती उभी आहे, बसले, उभी आहे ना, जा ना तू जाऊन.
जे मी बनवते.
इकडे.
कुठं एवढा नका घेऊ. थोडा नको.
याला शेवटची गेम आठवली वाटतं.
आईस्क्रीम खाते, आईस्क्रीम. आता जेवण वगैरे निघालो आम्ही आणि वेदर इतका सुंदर झाला आहे ना, तुम्ही बघा, असं पेंटिंगसारखं वाटतंय पूर्ण. महाबळेश्वरला निघालो आता आम्ही आणि मस्तच वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि जेवण पण अतिशय सुंदर होतं. यांची मजा बघा, नाचतायत. मस्त गाणी लावून नाचायला घेतलंय सगळ्यांनीच. जे ट्रेंडिंग गाणी आहेत ना, सुंदरी, परत ते एक नंबर तुझी कंबर वगैरे, नाचतायत या गाण्यावर. हे गाडीतच मस्त गाणी लावलेत. ते गाणी तुम्हाला नाही ऐकवू शकत, लगेच कॉपीराईट लागतो, म्हणून असंच एन्जॉय करा. यांना बघा किती मजा घेत आहे ते डान्सचे. पोरांनी तर लिटरली वैताग दिलेला आहे दोघांनी.
गाडी. हा, तुला घेता, तू समजलं मला. थांब जरा.
हे तू ऐक कोणला का ते आहे?
ए, अरे बघ इकडे. परत जातो संदर्भ मध्ये.
नाही.
तर कोल्हापूरला आम्ही काय केलं काय नाही हे तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दिसेल, तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला महाबळेश्वरमध्ये दिसेल, तर तेही बघा. बाय.